नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच की भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. ही योजना म्हणजेच की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आरनुसार राज्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर योजनेची अंमलबजावणी करण्याकरता एकशे चार कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही राबवली जात नसल्याबाबत याचबरोबर या योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भातील वेगवेगळ्या तक्रारी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेल्या होत्या. याच अनुषंगाने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करून योजना ही नवीन काही मापदंड, नवीन जे काही निकष आहे या आधारे राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही बदल करण्यात आलेला होता. याच नवीन बदलामुळे आता ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यांमध्ये जे शेतकरी मनरेगाच्या अंतर्गत फळबाग लागवडीसाठी पात्र होत नाही अशा शेतकऱ्यांना, अशा म्हणजेच की बहुबुद्धधारक शेतकऱ्यांना किंवा ज्या शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड नाही अशा शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत फळबाग लागवडीचा लाभ दिला जातो. यांच्यामध्ये पाहिलं तर दोन हजार तेवीस मध्ये बदलण्यानुसार खत देणं ही बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे. एकोणावीस प्रकारच्या लागवडी या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. याच लागवडीमध्ये खत देणे ही देखील बाब समाविष्ट करण्यात आलेली. याच अनुषंगाने नवीन अँटीमेट देण्यात आलेले आहे. पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के, तिसऱ्या वर्षी वीस टक्के या प्रमाणामध्ये या योजनेच्या अंतर्गत यांच्यासाठी नवीन मापदंड असतील ते नवीन मापदंड सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. यांच्या अंतर्गत आंबा कलम, आंबा कलमाची सांगण म्हणजेच की लागवड, काजू कलम, पेरू कलम म्हणजेच की सदन लागवड, पेरू कलम, डाळिंब, याचप्रमाणे अगदी लिंबू, मोसंबी असेल, संत्र्यांची कलम, सीताफळाची कलम असेल, आवळा, चिंच, जांभूळ, कोकम, फणस, याचबरोबर जर पाहिलं तर अंजीर, चिक्कू अशा विविध लागवडीचा लाभ दिला जातो. नारळामध्येही नारळाची रोप बनवली व पिशवीसहित पिशवी वीर नारळाची रोप तेंडी या ठिकाणी पिशवीसहित विरसित अशा वेगवेगळ्या एकोणावीस प्रकारच्या लागवडींना अनुदान दिलं जातं. यांच्यासाठी जे काही सुधारित मापदंड दोन हजार तेवीस मध्ये निश्चित करण्यात आलेले होते यांच्यामध्ये खत देणं ही बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे. या बाबीला देखील शंभर टक्के अनुदानावरती या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि अशा प्रकारे जे काही सुधारित मापदंड आहे या सुधारित मापदंडाच्या आधारे आता ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवली जाणार आहे. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. योजनेकरता कसा केला जाणार आहे अर्ज, म्हणजेच की कागदपत्र काय लागणार आहे, याचबरोबर योजनेसाठीच्या अटी शर्ती निकष काय आहे, म्हणजेच की आता जु सहा जुलै दोन हजार अठरा रोजी निर्धारित करण्यात आलेल्या याबद्दल संपूर्ण माहिती वेगवेगळी तुम्ही जर पाहिली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याबद्दलची माहिती मी टाकणार आहे. धन्यवाद.